काजवा महोत्सव नुकताच साजरा झाला. भंडारदरा येथील रोहिणी नवले हिने तिच्या वॉलवर फारच विचारी पोस्ट लिहिली आहे. आपण यावर विचार करूया का? लहानपणी गावात म्हणजे आमच्या भंडारदऱ्यात काजवे यायचे. लाईटीचा भरवसा नसायचा. वादळ वाऱ्याच्या दिवसात तर ती गायबच व्हायची. मग तेव्हा चौमोडी कौलारू घरांमध्ये काजवे घरभर स्वच्छंदी बागडायचे. पावसाळ्याच्या तोंडावर त्यांचा घरातील हा प्रकाशमान अलवार वावर फारच सुखद वाटायचा. गल्लीत त्यांना पकडत फिरायचो. हळुवार मुठीत पकडून मित्रपरिवाराला दाखवून झालं की मूठ मोकळी करून द्यायची, काजवा उडून जायचा. काही इपित्तर मुलं रिकाम्या काडीपेटीच्या डब्बीत काजवे जमा करायचे, मरून जायचे ते त्यात गुदमरून. मला हे गुदमरणं कधीच पटलं नाही. त्यामुळं काडेपेटीत फक्त पेन्सिली, बांगडीच्या काचांचं आणि चिंचोकेचे गोळे केले. काजवे क्षणभर मुठीत पकडून सोडणे, त्यांच्या मागे पडणे आणि उडताना त्यांचा मंद मंद प्रकाश अनुभवणे हेच भारी वाटायचं. अंथरुणावर पडल्या पडल्या मळ्यावर हळुवार भिरभिरणारे काजवे पाहत झोपणं अजूनच भारी. आजी शेतात राहायची. रस्त्यावर वडाचं आणि हिरडीचं झाड होतं. नुसतं काजव्यांनी लगडून जायचं. गर्द अंधारात चांदण्यांचं झाड वाटायचं. तो लखलखाट आणि बेडकांचे शेकडो आवाज आजही मनात घर करून आहेत. ती लखलखणारी प्रकाशमान झाडं आणि ते आवाज आजही मनात तसेच ताजे आहेत. किती काजवे असतील आणि किती बेडकं असतील ही ओरडणारी या प्रश्नाचं उत्तर कधीच मिळालं नाही. फक्त अनुभवायची आणि साठवून द्यायची मनात ही जीवसृष्टी. सगळीकडे शांतता आणि अंधार असताना ही दृश्य डोळ्यांनी कानांनी अनुभवणं एक वेगळीच अनुभूती असायची ती. हजारो काजवे झाडांवर इवल्या इवल्या प्रकाशाची उधळण करायचे. बरं, हे प्रकाश एका जागी स्थिर नसायचे, सारखे सारखे इकडून तिकडं उडत राहायचे. लांबून त्या झाडावर प्रकाशांच्या थव्यांचे संथ मंद भिरुभिरुनी खूपच छान. एवढ्या सगळ्या झाडांमधून काहीच झाडांवर हे प्रकाश किडे आपला प्रकाश का उधळायचे माहित नाही, पण ते दृश्य मोहक असायचं. आता वडाचं झाड उरलं नाही, रस्ता रुंदीकरणात गेलं. हिरडीच्या झाडावर थोडेफार काजवे जमतात, जेमतेम मोजता येतील इतकेच. शांतता, अंधार आता काहीच उरला नाही. काजवा महोत्सवाच्या नावाखाली बाजार सुरू झालाय. रस्त्यावर सतत गाड्या धावत असतात. वाटतच नाही गावात आहोत. कुठून कुठून लोक येतात, पण काजवे आता गावात येत नाहीत. पूर्वी यायचे तसे पावसाचा निरोप घेऊन.
गावाच्या आजूबाजूला दिसतात थोडेफार, पण ते बघायचीही चोरी झाली आहे आता. हिरडीच्या झाडावर गेले काजवे पाहायला तर वळणावर असलेल्या त्या झाडाजवळून एकामागून एक गाड्या चालूच सतत. झाडावर लाईटीचे सारखे झोत पडत होते. कसे बघायचे मग काजवे? मनात साठवायचं काय? गुंगाट पळणाऱ्या गाड्या, त्यांचे रखरखीत लाईटचे झोत, काजव्यांनी काय करावं? ते आपले मग कमी कमी होत चालले आहेत. हा बाजार असाच भरत राहिला तर लवकरच नष्ट होतील. माणूस स्वतःच्या घराला कडी कुलपात बंद ठेवते, त्याला हवं तेव्हाच त्याच्या घरात दुसऱ्यांना प्रवेश करता येतो, पण बाकी जीवांच्या बाबतीत तो कोणतेच नियम पाळत नाही. घर सजवायला सुगरणीचं घरटं तोडतो, जंगल जाळतो, झाड तोडतो, तितक्याच सहजतेने काजव्यांना त्रास देतो. त्यांच्या नवीन वंश वाढवायच्या वेळात माणसांनी बाजारू संकल्पना काजवा महोत्सव सुरू केला आहे. कसे टिकणार मग काजवे? रात्री बेरात्री जर सुमशान जंगलाचं रूपांतर नाईट क्लब मध्ये होणार असेल तर रानातील जीवांनी काय करावं? कुठं दाद मागावी? शनिवार रविवार तर विचारू नका, नुसता उच्छाद आणि उन्माद असतो. व्यसन, नशा, मौज मज्जा सगळं सगळंच असतं. निसर्ग मूकपणे सहन करत असतो मोठे मोठे आवाज गाण्यांचे आणि गाड्यांचे. शहर वाढत असताना माणसांनी आजूबाजूचे डोंगर फोडले, टेकड्या सपाट केल्या, झाडं तोडली, हिरवळ, शांतता सगळंच संपवलं. आता गावाकडे येतात मज्जा करायला. बोटावर मोजता येणारी थंड हवेची हिरव्या वनराईची ठिकाणं या माणसांनी आता नासवून टाकली आहेत. आमच्या प्रवरेचं दुसरं नाव अमृतवाहिनी होतं, ते का पडलं असावं हे तिचं पाणी पाहिलं की लक्षात यायचं. आता आमची प्रवरा आमची राहिली नाही. तळ्याच्या काठावर काचेच्या बाटल्या असतात, कचरा असतो, डोंगर प्लास्टिक मुक्त होते. आता त्या पायवाटांवर प्लास्टिकचे सडे दिसतात. अनेक जण विचारतात, नेहमी काजवा महोत्सव कसा असतो, कधी असतो? तर तो असा असतो, काजव्यांची शिकार करणारा, रात्री बेरात्री त्यांना त्रास देऊन त्यांचं जीवनचक्र संपवणारा. शहरांमधील डोंगर आणि झाडं छाटणारी माणसं इकडं कृषी पर्यटन करायला येतात. किती हास्यास्पद आहे हे. खरं म्हणजे काजवे त्यांचा प्रकाश ज्यांनी जंगल राखलं तिथंच उधळतात, मनसोक्त मुक्त. पण सध्याची बाजारू व्यवस्था जल, जंगल, जमीन सगळ्यांची बोली लावत आहे नफ्यासाठी. तिथं इवल्याशा काजव्यांची कोण दखल घेणार? असे किती जीव नष्ट केलेत आपण. तिथं अजून एक प्रजाती नष्ट झाली तर त्याचं काय एवढं? रिटेक. असे किती जीव नष्ट केलेत आपण, तिथं अजून एक प्रजाती नष्ट झाली तर त्याचं काय एवढं? रोहिणी नवले, भंडारदरा, अकोले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.